चला, माझा हा म्हातारा नवरा ना मस्त ठुर्या मारत झोपलाय, तेव्हा याला उठण्याच्या ना मी लावणीची प्रॅक्टिस करते. तसंही तो कोयत्यांना मला बोललाच आहे, मी जर का त्याच्या समोर लावणी नाचली तर तो मला नोकरी देणार आहे, आणि जर का हा म्हातारा उठला ना तर मला मुळीच नाचू देणार नाही. तेव्हा याला उठण्याच्या ना मी प्रॅक्टिस करते.
कोणता सेट हो तुझा? हा कोणता सेट हो? हा अकाडी अकाडी बोत बोत धान काढल्या आता डीजे वाजवते. हा कोणता सेट हो?
अहो शेठ, लई दिवसानं झाली नाही का?
मग हो की नाही तर कोणता काम आहे एवढ्या ना बक बक वाजवता? हा
एवढे डान्स शिकले, संगीत शिकले, त्याचा काहीतरी फायदा घ्यायलाच पाहिजे ना. का नुसते घरातच बसून राहू का?
म्हणून का माझ्या घरच्या फरच्या फोडशील का? फदो फदो लावू लावू. हा कोणता काम आहे?
का त्या दिवशी कोयत्यांना काय बोलला ते माहिती नाही तुला? बाहेर होतास का? मी जर का त्याच्या समोर लावणी नाचून दाखवली ना तर तो मला नोकरी देणार आहे, नोकरी.
हे कर मास्तरीन होते अंगावर भर मास नाही चौवीस मास्तरीन हो आले.
काय म्हणाला? माझ्या अंगावर शिटीभर मांस नाहीये, आणि कसा येणार माझ्या अंगावर मांस, कसा येणार? महिन्यातून एक वेळा मटण आणतोस, आणतोस तर आणतोस, पावच भर आणतोस, आणि सगळीच्या सगळी एक टकरे बसतोस. कधी गंजावरती झाकणी खोलून बघितलास माझ्यासाठी भाजी आहे की नाही येते? नेहमी नेहमी माझ्या नशिबात तेच एक ठुसा आणि वाटी भर रस्सा.
आता आता एक डोसा नाही तर का अंडा खाते?
मग कसं येणार माझ्या अंगावर मांस? अंडा चालते जा ना, तुझी मेवणी आहे ना सोनी, तिला नेऊन येऊ चाल चांगले अंडे. म्हणूनच तर चादरी पकली आहे का नाही?
बाई आहेस तू, ते अंडे नाही खाय, आलू बोंडे खाते.
काय मला सांग, ती अंडा न खाता आलू बोंडा खाते हे तुला कसं माहित?
अजी मेवणी मला माहित नाही का?
हो का? मला माहिती नाही म्हणतो का? तिला अंडे नेऊन देतो, चांगले आलू बोंडे नेऊन देतोस. एकदा मला आणून दे ना, मग बघ मी सुद्धा कशी पकते ते.
अरे हे ते मटण खाल्लीस आणि हे ते नल्यात चुरपलीस ना तरी तुझ्या अंगावर मास नाही नको सांगू.
हो का?
हा
मग एवढा नाकाबानीच ना, एवढंच नाकाबानीच आत्ता आत्ता चांगली 1 किलो बकऱ्याची मटण घेऊन ये सांग.
अरे जातो नाही तर का आता जातो चाललेलं ना बकऱ्याचा पिंडा पिंडा तोडून आणतो. हे ती खातेस पाहतो.
पुन्हा ठाऊक बकऱ्याचा पिंडा आणतोस का स्वतःचाच पिंडा मोडून येतोस ते?
ऐक भोंगडा तुझी
कोंगडा तुझी
तुझा नवरा मेला का? हा मंगळसूत्रही नाही लावली तो कुकुही नाही लावली. जा कधी कुकुला
बघ, मी तुला माझा नवरा मानत नाही, तेव्हा तुझ्या नावाचं मंगळसूत्रही घालणार नाही आणि भांगही भरणार नाही, सांगून ठेवते.
बहीण हे ती पद्मात बायको आहे बे.
काय
अचानक आधी कुकू लाव ना.
मी नाही लावत, सांगितलं ना मी नाही लावत.
अरे कुकू लाव. अरे
बापरे, एकदा सांगितलं कळत नाही, वारंवार ते सांगतोस नेहमी नेहमी.
पाना कशी करचुली सारखी येऊ पडते. जातो साल्याले बकऱ्याचा पिंडा तर पिंडा आणीन, पण साल्याले चांगले लंबे लंबे खुरा आणतो, पक्की चुरप जो.
तू चुरब जा, तू चुरब जा, निदान तुझी जीभ तरी पातळीन. चांगली प्रॅक्टिस करत होते, मध्येच येऊन डिस्टर्ब कर. खेडमा कुठला. आता मला परत प्रॅक्टिस करावी लागेल.
<laughs> राणी राणी राणी, एक गिलास पाणी राणी, टेकड माय गॉगल राणी.
ए पेंडारिया, कोण आहेस रे तू? हा
I am not a पेंडाऱ्या. अगं राणी, अगं राणी, मी तोच राजा आहे जो तुझ्या स्वप्नामध्ये येतो आणि तुला छळून जातो, तोच मी राजा.
अगं बाई, काय म्हणजे माझ्या स्वप्नामध्ये येणारे राजकुमार तुम्हीच आहात?
राणी, खाता की काय राजाले राणी? अगं राणी, अगं मी तोच राजा आहे राणी, अगं जो तुझ्या स्वप्नात येतो. अगं राणी, आपलं राज्य म्हणजे काय राणी? अगं आपलं राज्य म्हणजे राणी एवढं मोठं होतं, तुला काय सांगू.
केवढं?
अगं एवढं मोठं राज्य होतं की मी त्या राज्याचा राजाची राज महाराज बटुकनाथ आणि तू माझी राणी भद्रावती.
अगं बाई भद्रावती.
यस. अगं राणी, आपलं राज्य म्हणजे काय? अगं तुझा राजा एवढा शूर होता की तुला काय सांगू. अगं प्रवासाच्या सांत्वनासाठी सहस्रावधी हिंदवीरांनी भीमथडीची गोडी अटके पार केली. पानिपतच्या रणसंग्रामात रणचंडिकेला शिरकमन आमचं अर्पण केलं. अरे सिंध सागरापासून तर विंद सागरापर्यंत, कैलाशापासून तर कन्याकुमारीपर्यंत एकच ध्यास, एकच भास, हा हिंदुस्थान आमचा आहे राणी.
काय महाराज,
अगं राणी, आपलं राज्य एवढं मोठं होतं राणी की तुला काय सांगू राणी.
केवढं महाराज?
अगं फक्त तुझ्यासाठी, अगं राणी तुझ्यासाठी आपल्या राज्यामध्ये मोठे मोठे हजार घोडे होते राणी. यस
माझ्यासाठी हजार घोडे?
यस राणी, आणि तुझे आवडते घोडे 4 होते राणी.
हो
अगं राणी, अगं तुझ्यासाठी मोठे मोठे घोडे आणि माझ्यासाठी छोटे छोटे गधे होते राणी.
काय?
यस.
आपण महाराज घोडे ठीक आहेत, पण गधे कशासाठी म्हणून?
हा राणी, मोठ्या घोड्यांमध्ये पाय पुरत नव्हते म्हणून मी छोटे गधे वापरायचो राणी.
अच्छा,
अगं राणी, अगं आपल्या राज्यामध्ये तुझ्यासाठी कोंबड्याच कोंबड्या होत्या. आव आव आव, त्यांना मी दाणे टाकायचो. आव आव.
आपण कोंबड्या का?
रविवारी त्याची कटिंग करायचो राणी.
अच्छा,
अगं राणी, आपलं राज्य म्हणजे काय राणी? अरे सगळेजण बघायचे कौतुकानं, वा राणी तुझ्यासाठी मी नाटकं ठेवायचो राणी.
हो
अगं मोठे मोठे नाटकं ठेवायचो, संगीत नाटक, सिंहगडाला जाग येते, रायगडाला तेव्हा झोप येते राणी. हे सगळे नाटकं फक्त तुझ्यासाठी होते राणी.
खरंच?
पण राणी तुला मी असं तसं आणलं नव्हतं राणी. अगं तुला मी स्वयंवरातून जिंकून आणलं होतं राणी. अगं हजारो राजे तुझ्यासाठी पागल होते, पण मी तुला जिंकलं राणी आणि घेऊन आलो राणी घरी. पण एका राजाचं लक्ष तुझ्यावर पडलं राणी, आणि तो राजा तुला न्यायला आला होता राणी. यस. आणि तुझ्यासाठी मी रणसिंग फुंकलं राणी.
यस, मी मैदानात गेलो, माझे घोडे, माझे सैन्य, आता मी त्या राजाचा चिरच्छेद करणार, माझं सैन्य त्या राजाचा चिरच्छेद करणार. शीट यार, माझी तलवार घरी राहिली. ओ my damn it.
मग तुम्ही काय केलं महाराज?
त्याला म्हटलं राजा इथंच थांब, हिंमत असेल तर. तो बोलला ठीक आहे, मी तोपर्यंत ड्रीम इलेव्हनवर गेम खेळ, तू लवकर जाऊ नये. राणी मी घरी आलो, घरी आलो, 2 कप चाय पेलो आणि 4 गिलास पाणी मारलं. यस, 4 गिलास पाणी पेलो, 2 कप चाय मारला, फक्त तुझ्यासाठी.
अगो बाई महाराज, तुम्ही माझ्यासाठी 2 कप चहा आणि 4 ग्लास पाणी पिलात का हो?
हा हा, फक्त तुझ्यासाठी.
मग सुसू किती ग्लास केली?
राजा काय पण करत नसतो. राणी घरी आलो बघतो तर काय राणी, एका कावड्याने तुला उचलून नेलं राणी.
काय आपण मी म्हणते एवढ्या मोठ्या बाईला एवढा कावडा कसा काय उचलून घेऊन गेला?
यस, अरे तो कावडा नसून तुझा नवरा होता.
शी, तो म्हातारा.
या जन्मामध्ये तो तुझा नवरा बनला अटक्या. त्याचा मी चिरच्छेद करून टाकेन आणि माझ्या राणीला घेऊन जाईन.
होय महाराज, मला ना या म्हाताऱ्याजवळ राहून खूप कंटाळा आलाय.
राणी चल राणी, आपलं राज्य वाट बघतोय.
हो
अगं राणी तुला आठवतं राणी, अगं जेव्हा तू माझे कपडे धुवायचे सगळे लोक बघायचे, अगं मी म्हणायचो राणी अगं का माझे कपडे स्वतःच्या हाताने धुते? तू म्हणायची अहो राजे तुमचा ड्रेस 300 रुपयाचा फाटून जाईल. वा काय तुझं प्रेम राणी. अगं मी म्हणायचो राणी ग वॉशिंग मशीन मध्ये धुना, तू म्हणायची नाही राजा नाही, आपल्या राज्याची 4 वेळा लाईन कट केली, किती आपल्या राज्यावर बिल आहे. वा राणी तुझं प्रेम पाहून मी भारावून गेलो. अगं राणी तू कपडे धुवायची, तुझ्या मागा मागे फिरायचो, जशी तू भिंगरी आणि मी भावरा, तू भिंगरी आणि मी भावरा, आणि फक्त एवढंच म्हणायचो अगं तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, अगं ऐकून घे ग गौरा, अगं तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, अगं ऐकून घे ग गौरा, कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा, कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा, तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, ऐकून घे ग गौरा, तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, ऐकून घे ग गौरा गौरा गौरा, कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा, कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा.
काय म्हणायचं?
अगं धुना धुवा या कट्ट्यावरी जवा बसतीस ग, कट्ट्यावरून मला हुबे हुब तू दिसतीस ग, माझ्या एका इशाऱ्यावरी तू मला पटतीस ग, मला बघून तू गालातल्या गालात हसतीस ग, तू मला लाईन देतीस तवा देतीस फसतोय हावरा, तुम्हाला लाईन देतीचा तवा लेकीचा फसतोय औरा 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 असा रागानं बघतोय ग. अगं तुझा तो नवरा कसा रागानं बघतोय ग. अगं तुझा तो नवरा, तू माझी भिंगरी तुझा मी बावरा, ऐकून घे ग गौरा. तू माझी भिंगरी तुझा मी बावरा, ऐकून घे ग गौरा गौरा गौरा. असा रागानं बघतोय ग. अगं तुझा तो नवरा कसा रागानं बघतोय ग. अगं तुझा तो नवरा. ये
महाराज, महाराज, तुम्ही मला सोडून कुठे गेला होता?
तुझ्या राजाचा पाय धोत्रात अडकला होता. ओ my God, Ambuja cement वाचला, मजबूत आहे धोतर. राणी राणी, आपण एक क्षण थांबून ऐकता इथं नक्कीच काहीतरी साजिश केली आहे तुला मला वेगळं करण्याची.
काय महाराज?
राणी चल माझ्यासोबत, माझ्या गद्यावर बसूया. चल राणी चल.
आता असेल तर देऊन दे याला.
अरे मी काय भिकारी आहे का? अरे मी कोण आहे? मी मगध राज्याचा राजकुमार बटुकनाथ आणि ही माझी राणी भद्रावती आहे.
म्हणजे तू राजा कोण क्या?
अबे कोण काय नाही, बटुकनाथ. कोण काय काय
अच्छा पटूक नाही आणि हे राणी भद्रावती तर मी का तिमूरचा घोडा हो का बे?
भद्रावती आहे. तुझा चिरच्छेद करून टाकेन. मागच्या जन्मात कावळा होता, आता तुझा चिरच्छेद करून टाकेन. राणी तुझं कुंकू पुसून टाक, शेवटचं पाहून टाकायला झाले याची आखरी इच्छा पुजार काय आता, आज तुझा चिरच्छेद करून टाकेन.
हे चल बारो कोणत तो
अरे माझ्या राणीला घेऊन जाईल मी. मागच्या जन्मात माझी राणी होती.
ए हात सोड.
नाही हात सोडणार नाही, कारण माझी राणी आहे.
थांब.
काही झालं तरी चालेल. राणी आज याचा चिरच्छेद करतो. हजारो राजाचे मुंडके कापले, याचा चिरच्छेद करून. आई वा. अबे अबे कुऱ्हाड कुठून आणलास बे? कुऱ्हाड कुठून?
अबे कुठून आणो भडव्या तुझ्या फलक्या करतो तू.
आज तू मेला माझ्या हाताना.
होय की ये.
खबरदार हा, खबरदार, माझ्या महाराजाला जर काही झालं तर सांगून ठेवते तुला मी. हा,
ए तू तू बाजूला हो.
मी बाजूला होणार नाही.
पाय तू कामीने बाजूला हो.
माझ्या महाराजाला जर काही झालं ना मी बाजूला होणार नाही.
पाणी काढ्या फलकावले आता फलकावले.
गलत जागी फालका पडा, मागून वार करायचा नाही. हिंमत असेल तर छातीवर वार कर.
होय ये भडव्या तुझ्या फलक्या करतो.
आज तू संपला माझ्या हाताना.
होय ये.
माझी तलवार द्या बाबू, माझी तलवार द्या, माझ्या मामाला सांगतो, माझी तलवार द्या.
भडव्या, अबे हराम खोरा, कालच केस कापलं ना हातावर फेकलो तर ह्याची मिशी बनवणार भडव्या, मिशी बनवणार, मिशी बनवणार भडव्या.
अफू, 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 आज तू मेला माझ्या हाताला.
आया भडव्या, तुझ्या आया
अफू.
तू रक्तेस का? हा कशासाठी आला होता इथं?
कशासाठी आला होता म्हणजे? माझ्या स्वप्नातला राजकुमार आहे तो, मला भेटण्यासाठी आला होता.
हा लहानची उदबत्ती स्वप्नातला राजकुमार म्हणून ते खोटं खोटं नाटक होते. अरे हे ते दाखवत आहे तर मला दाखव ना.
काय दाखवू तुला? नाही काय दाखवू तुला?
तो तिच्याकडे.
हो मला सांग, ह्या नाच गाण्याबद्दल तुला न तरी कळतं का? तू तुझ्या समोर नाचू मी?
अबे हे ते का समजाता नुसता जुली वाजवला का झाला?
म्हणे सिसिली वाजवलं का झालं? अरे तुझी गत अशी आहे, नाच न जाने अंगण तेरा, बंदर के जाने अद्रक का स्वाद, अशी तुझी गत आणि तुझ्या समोर नाचू मी?
तू बोंदर कोणाला म्हणतास?
कुणाला म्हणतेस म्हणजे तुलाच म्हणते.
अपाय बोंदर बिंदर काही म्हणत नाही सांगतो.
ठीक आहे, बंदर म्हटल्यानंतर तुला एवढा रागच येतो ना, तर नाही म्हणत बंदर, वांडरू म्हणेन.
तू वाटरू मध्ये आतमध्ये
नाही, मला प्रॅक्टिस करायची आहे, मला प्रॅक्टिस
आतमध्ये हो. अरे चल होते का पाना कशी शरीर सारखी पर आले. अरे करता का बे? हा ना हा बडवा तुझी एवढी हिंमत भडव्या माझ्या घरापर्यंत आलास. हा कर माझा शरीर छेद करते. अबे भडव्या तुझी शिर अलग आणि छेद अलग पाडतो भडव्या. छेद नाही चांगला ढोबरचा ढोबर पाडतो भडव्या. ये तुझा पाहतो का ह्याच्या अगोदर हिता पाहतो.